साहेब जलसंवाद कार्यक्रमामध्ये आपल्या अगदी महापालिकेपासून विषय असतील कॉर्पोरिटेशनचे विषय असतील किंवा पासपोर्टचे विषय असतील ते रस्त्यावरती मतदेवी लावण्यापर्यंतचे काय विषय त्याच्याबद्दल आपण काय सांगतो सुद्धा जनसेवकांचा जलसंवाद या उपक्रमामध्ये पाणी असेल पासपोर्ट असेल चेन स्नॅचिंग असेल असे निर्णय लॉ अँड ऑर्डरचे विषय असतील याच्यासकट काही महत्वाचे विषय देखील या ठिकाणी या नागरिक रहिवाशी घेऊन आले एक अत्यंत महत्त्वाचा विषय जो आहे तो कामगारांचा विषय होता हे जे बांधकाम कामगार आहेत या बांधकाम इमादत बांधकाम कामगारांना शासनाने अनेक योजना त्यांच्याकडनं आणलेल्या या योजनेचा लाभ देखील त्यांना मिळाला पाहिजे म्हणून आम्ही आमच्याच पुढाकाराने आमच्या या अटल संघटनेच्या माध्यमातून याची कामगारांची नोंद घेतो त्याची नोंदणी करतो आणि त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळवून देतो तर त्या अनुषंगाने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दोन कामगारांच्या कुटुंबांना पूर्ण भांड्याचा सेट कुटुंबाला लागणारा जो सेट लागतो ते शासकीय योजनेमधनं हा दिला जातो तर प्रातिनिधिक स्वरूपात त्यांना आम्ही दिला कामगारांना त्यांची सुरक्षा बघितली पाहिजे त्यांना सुविधा देखील दिली पाहिजे आणि सरकार किती कटिबद्ध आहे हे याच्यावरनं आपल्याला निदर्शनास येतं याचबरोबर महापालिकेच्या संबंधामध्ये देखील निरन्यायालया ज्या संकुला आहेत या संकुलाच्या बाहेर पडल्यावर ज्या पद्धतीने अनधिकृतपणे गाड्या असतील गॅस आणि स्टोचा वापर करून त्या ठिकाणी खाद्यपदार्थ विक्री करणारे असतील असंख्य की ज्यांनी फुटपाथ देखील व्यापलेले आहेत रस्ते देखील व्यापलेले आहेत माझ्याकडे जवळजवळ पाचशे कुटुंबाच्या सह्याची या ठिकाणी निवेदन आज आलेलं आहे लोक वसंत विहार या सगळ्या भागामधलं की हे आता आम्ही कसं जगायचं कसं आम्हाला रात्री पण दोन दोन वाजेपर्यंत यांचे आवाज ऐकू येतात आणि यांचा त्रास होतो आम्हाला आमच्या सोसायटीमधनं बाहेर पडणं मुश्किल होतं मी तातडीने अतिक्रमण विभागाच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्यांना के सांगितलं की तुम्ही पाहणी करा या लोकांबरोबर कारण हा विषय जो आहे तो खूप प्रलंबित आहे आणि अशा प्रकारे सामान्य नागरिक जो आहे त्या नागरिकाला हे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे फेरीवाला धोरण जर दो झालं असतं तर कुठे त्याने बसायचं बसा आणि कुठे नाही बसायचं हे ठरलं असतं आणि त्याच्यामुळे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे पडे जो उठतो तो बसतो आणि त्याच्याही पलीकडे जाऊन नारळ पाणीच्या नारळाच्या गाड्या घेऊन ठिकठिकाणी जे लोकं आहेत तर मागच्या वेळेला आम्ही त्यांना उठवलो अधिकारी आणि पोलीस खात्याच्या लोकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी हे बांगलादेशी नागरिक जे आहेत हे बांगलादेशी हे नारळ नारळाचे धंदे करत होते परंतु पुन्हा ते बसायला लागलेले त्याची देखील या तक्रारीची आम्ही दखल घेतली आहे आणि त्यांना देखील उठवणं गरजेचं आहे हे साम असामाजिक काम कधी करू शकतात आणि ही काही इथले नागरिक नाही आहेत आणि त्याच्यामुळे महापालिकेने याच्या बाबतीमध्ये गंभीर असायला पाहिजे बाकी नेहमीचे पाण्याचे जे आणि निर्णयाचे जे प्रश्न आहेत ते घेऊन देखील या आपल्या जलसंवाद उपक्रमामध्ये लोकं आले